नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हेच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, येत्या दहा मेला वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही महालक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस म्हटला गेलेला आहे. अक्षय तृतीया ही अत्यंत शुभ मानली जाते. अक्षय तृतीया ही तिथी जी आहे साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ तिथी म्हटली गेलेली आहे. या दिवशी लग्नकार्य, वास्तुशांती किंवा एखादे शुभ कार्य करण्यासाठी कोणताही दिवस पाहण्याची गरज पडत नाही, कारण जी अक्षय तृतीया आहे ही शुभ व अत्यंत उपाय आणि उच्च कोटीचा सेवा करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरली गेलेली आहे. अक्षय तृतीया हा संपूर्ण दिवस एक शुभ मुहूर्त असतो व त्याचबरोबर बरोबर या दिवशी काही सत्कर्म केलेले असेल, सोने चांदी खरेदी केली असेल तर त्यामध्ये दुप्पट असा फायदा होत असतो. म्हणून या दिवशी तुम्ही कोणतेही चांगले कर्म कराल किंवा एखादी सोने वस्तू खरेदी कराल त्यामुळे दुपटीने फायदा होतो व याचा क्षय पुण्य प्राप्त तुम्हाला मिळत असते, म्हणजेच अक्षय पुण्य प्राप्त मिळते. कारण या दिवशी कोणते वाईट कर्म केलेले आहात तर ते कर्म तुमच्यासोबत वर्षभर राहतात. म्हणून या दिवशी चुकूनही आपल्याला कोणतेही वाईट कर्म करायचे नाहीत. अक्षय तृतीयेच्या दिवशी जेवढे घरामध्ये शांततेचं वातावरण ठेवलं तेवढं चांगलं आहे, कारण वर्षभरामध्ये तुमच्या घरामध्ये धन, पैसा या ऐश्वर यामध्ये वाढ व्हायला लागेल. म्हणून तुम्ही घरामध्ये शांततेचं वातावरण आवर्जून ठेवावं. तर पहा, या दिवशी ज्यांना सोने चांदी खरेदी करणे शक्य होते ते सोने चांदी खरेदी करतात, पण ज्यांना सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही त्यांनी सोन्यापेक्षा मौल्यवान अशा वस्तू खरेदी करू शकता. म्हणून तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावशाली लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी असा ही सोन्यापेक्षा मौल्यवान वस्तूची उपाय तुम्हाला सांगणार आहे. सोन्यापेक्षा मौल्यवान अशी वस्तू घरी आणून त्याची विधिवत पूजा कशी करायची आहे, कुठे ठेवायची आहे व ती वस्तू कोणती आहे जी माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असते, ती वस्तू आपल्याला घरी घेऊन यायची आहे. तर पहा, बरेच जणांना सोने घेणे शक्य होत नाही, कारण सोन्याचा भाव एवढा वाढलेला आहे की बऱ्याच व्यक्तींना सोने एक ग्राम घेण्यासाठीही दहा ग्रॅम मोजावे लागतात. एक ग्राम घेण्यासाठी भरपूर पैसे मोजावे लागतात, त्यामुळे सोनं घेणं शक्य होत नाही. म्हणून तुम्हाला या दिवशी जी सोन्यापेक्षाही कमी भावामध्ये असणारी वस्तू तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. ही वस्तू तुम्ही घरात आणल्याने चौबाजूने तुमच्या घरामध्ये पैसा, धन, ऐश्वर यामध्ये बरकत व्हायला लागते आणि तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. घराची, मुलाची भरभरून प्रगती होते. दुःख, दारिद्र्य, विघ्न, संकट दूर राहतात.
व त्याचबरोबर अडचणी दूर होतील. आणि हा उपाय कसा करायचा आहे ते जाणून घेऊयात. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी हा जो उपाय आहे तुम्ही सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत या वेळेमध्ये कधीही करू शकता. कारण अक्षय तृतीया हा जो शुभ मुहूर्त आहे हा दिवसभरात ते संध्याकाळ बारा वाजेपर्यंत आहे, म्हणून तुम्ही हा जो उपाय आहे तो कधीही करू शकता. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी ही जी वस्तू आहे ही वस्तू आपल्याला घरामध्ये का आणायची आहे? तर पहा, सोन्यापेक्षाही अतिशय मौल्यवान ही वस्तू माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, म्हणून तुम्हाला ही वस्तू आणायची आहे. तर पहा, बरेच जणांना वाहन खरेदी करणे, सोने खरेदी करणे किंवा चांदीच्या वस्तू खरेदी करणे शक्य असते, पण काही गरीब व्यक्ती असतात त्यांना ह्या वस्तू ज्या आहे त्या खरेदी करणे शक्य होत नाही, म्हणून त्यांच्याकडे जी बरकत आहे किंवा पैसा आहे यामध्ये वाढ होत नाही. तर पहा, म्हणून या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला जी आवडणारी वस्तू आहे ती म्हणजे जे कमळगट्ट्याचं जे बी आहे, म्हणजे कमळाच्या फुलाचं जे बी आहे ते तुम्हाला घरामध्ये घेऊन यायचं आहे. तर पहा, हे जे कमळाचं बी आहे हे कुठे मिळते? तर पहा, जिथे कमळगट्ट्याची माळ मिळते किंवा श्रीयंत्र मिळतं, महालक्ष्मीचं श्रीयंत्र मिळतं किंवा कुबेर यंत्र मिळते किंवा जिथे माता लक्ष्मी देवीची मूर्ती मिळते तिथे तुम्हाला ही वस्तू जी आहे, जे कमळगट्ट्याचं जे बी आहे ते सहज मिळून जाईल. तर पहा, त्यानंतर तुम्हाला हे घरी आणायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी ही जी वस्तू आहे ही खरेदी करून आणायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला शुद्ध गंगाजल टाकून साफ करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक महालक्ष्मी देवीची मूर्ती घ्यायची आहे, अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना श्री महालक्ष्मी देवे नमः असं म्हणत तुम्हाला हा मंत्र म्हणत माता लक्ष्मीच्या मूर्तीची अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू फुले अर्पण करायचे आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे दोन वातीचा. त्यानंतर धूप अगरबत्ती ओवाळायची आहे, एक आसन टाकायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीसमोर तुम्हाला एक लाल वस्त्र आथरायचं आहे. त्यावर जी तुम्ही कमळगट्ट्याची माळ आणलेली आहे, बी आणलेलं आहे, ती कमळगट्ट्याची बी जी आहे ती तुम्हाला त्या लाल वस्त्रावर ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला श्री महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला तीन वेळा म्हणायचं आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र एकशे आठ वेळा एक जप माळ करायचा आहे. आणि त्यानंतर ही जी पोटली आहे या पोटलीमध्ये तुम्हाला पाच काळी मिरे टाकायचे आहेत, पाच लवंग टाकायचे आहेत, दोन वेलची टाकायचे आहेत. अशा वस्तू टाकून तुम्हाला याची पोटली तयार करायची आहे. आणि उंबरवठ्यावर जिथे आपला आतल्या बाजूस उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला या दोन्ही बाजूस तुम्ही बांधू शकता. अशा पद्धतीने बांधल्यामुळे जे माता लक्ष्मी आहे ती मा आपल्या घराकडे आकर्षित करत असते. तर पहा, यातील जे मिरे आहे किंवा वेलची आहे ही माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आकर्षित करत असते आणि जी वाईट शक्ती असते ती दूर आपल्या घरामध्ये येऊ देत नाही, आपल्या घरामध्ये प्रवेश करू देत नाही. जी वाईट शक्ती आहे तिचा प्रभाव जो आहे ते आपल्या घरामध्ये प्रवेश करू देत नाही, ती दारातूनच आपल्या निघून जाते. म्हणून हा जो उपाय आहे तो आवर्जून करावा. तुमचे सर्व दोष नाहीसे होतील आणि लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आकर्षित होईल. तुमच्या घरामध्ये पैसा, धनसंपत्ती, ऐश्वर यामध्ये बरकत व्हायला लागेल. म्हणून तो हा जो उपाय आहे उच्च कोटीचा उपाय आहे, हा आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करावा. श्री स्वामी समर्थ.